कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर आली असताना शिंदेंची शिवसेनेला देखील कंबर कसली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. शिवसेनेच्या कोकणातील सर्व आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत कोकणातील शिवसेना आमदार येणाऱ्या अर्थसंकल्प अधिवेशनात आपल्या मागण्या मांडणार आहेत. तसेच कोकणातील मोठ्या विकास प्रकल्पावर सविस्तर चर्चा देखील होणार आहे. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन आता करण्यात आलं आहे. या बैठकीमध्ये कोकणातील आमदार हे उपस्थित असणार आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर कोकणातील सर्व आमदारांची महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. अर्थसंकल्प अधिवेशनानंतर ही महत्त्वाची बैठक आहे. कोकणातील मोठ्या विकास प्रकल्पांवर सविस्तर यावेळी चर्चा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेत. पंकज, खरं तर Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर कोकणातील सर्व आमदारांची बैठक आहे. काय या बैठकीबाबतची अधिकची माहिती?
Eknath Shinde हे ऍक्शन मोडवरती आले असं म्हणावं लागेल. कोकणातल्या सर्व आमदारांची त्यांनी बैठक बोलावलेली आणि या बैठकीमध्ये कोकण मजबूत करून कोकणावरती आपलं वर्चस्व राहील, ताकद कंटिन्यू राहील याचा प्रयत्न Eknath Shinde करणार आहेत. अर्थात याला पार्श्वभूमी येणाऱ्या तीन त्या मार्च पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची पार्श्वभूमी आहे. कोकणातले काय मुद्दे असतील ते मांडण्यासाठी ते त्यांच्याशी ती बैठक होणार आहे. नुकताच कोकणामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठे धक्के बसलेले आहेत. राजन साळवींसारखे त्यांचा एक माजी आमदार आणि ताकदवान नेता म्हणून त्याची कोकणामध्ये ओळख आहे, त्यांनी Eknath Shinde यांची साथ दिलेली आहे. किरण सामंत असतील, उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील, भरत गोगावले असतील, या सगळे जे काही त्यांचे आमदार आहेत, नेते आहेत, त्या सगळ्याची एक बैठक जी आहे ती बोलवलेली आहे. या बैठकीत कोकणाबाबतचे महत्वाचे निर्णय जे घेतले जातील, कोकणाबाबतच्या मागण्या काय आहेत, ज्या कुठल्या मंजूर केल्या जाऊ शकतात, कुठल्या मागण्यांबाबत अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद करणं गरजेचं, या सगळ्यांवरती चर्चा होईल. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती राजकीय दृष्ट्या पक्ष आणि त्यांची शिवसेना मजबूत करणं हा एक त्याच्या मागचा मुख्य हेतू आहे.
नक्कीच पंकज, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.